पुणे ग्रामीण पोलीस दलातील इंदापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस हवालदार विष्णू केमदारणे यांच्या अचानक बेपत्ता होण्याच्या घटनेने सध्या संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. मंगळवारी सकाळी अगदी पहाटेच्या सुमारास विष्णू केमदारणे हे इंदापूर येथील पोलीस ठाण्याच्या शासकीय वसाहतीतून कुठलाही मागमूस न सांगता बेपत्ता झाले. या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबियांनी, विशेषतः त्यांच्या पत्नीनं या संबंधी तातडीनं तक्रार नोंदवली असून पोलिसांकडून त्यांचा शोध घेण्याचं काम सध्या सुरू करण्यात आलंय. या संपूर्ण प्रकरणात सर्वाधिक धक्कादायक बाब म्हणजे विष्णू केमदारणे यांनी बेपत्ता होण्याआधी लिहून ठेवलेली एक चिठ्ठी. या चिठ्ठीत त्यांनी थेट आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर, मुख्यतः इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यासह इतर दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. आता हे आरोप कोणते आहेत आणि नक्की कसं आणि काय घडलंय सगळं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मी तुला चिठ्ठी लिहून ठेवून जात आहे, खूप वाईट वाटतंय, परंतु मला आता सहन होत नाही. मला मागील दोन महिन्यांपासून सूर्यकांत कोकणे आणि हवालदार विनोद रासकर व पोलीस कर्मचारी सूर्यवंशी यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तसंच तुझी नोकरी व यापुढील आयुष्य हे उद्ध्वस्त करून टाकेल अशी भाषा वापरून मला जीव मारण्याची धमकी दिली आहे. तरी मी तुझ्या मोबाईलवर त्यांच्याबाबतचे कॉल रेकॉर्ड पाठवलेले आहेत, ते ऐकून घे. तसेच तू तुझी आणि मुलांची काळजी घे. तसंच मला तुला हे सांगायचं आहे की माझ्या या अवस्थेला कोकणे, रासरकर आणि सूर्यवंशी हे जबाबदार आहेत. अशा आशयाची चिठ्ठी आपल्या पत्नीला लिहून हवालदार केमदारणे गायब झाले होते. आता त्यांच्या या गायब होण्यामागं त्यांच्या पत्नी प्रियंका केमदारणे यांनी थेट पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावर सवाल उपस्थित करत आपल्या पतीच्या बेपत्ता होण्यामागं वरिष्ठ अधिकाऱ्यांना जबाबदार ठरवलं आहे. त्यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात आपल्या पतीच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल करताना एक गंभीर इशाराही दिला. खात्याव्यतिरिक्त तुम्ही माझ्या पतीला वैयक्तिक धमकी का देताय? माझ्या पतीला न्याय मिळाला पाहिजे. जर माझ्या पतीला न्याय मिळाला नाही तर मी माझ्या मुलाबाळांसह इंदापूर पोलीस ठाण्यासमोर स्वतःला संपवून घेईन. प्रियंका केमदारणे यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार त्या सकाळी झोपेतून उठायच्या आधीच त्यांचे पती घरातून निघून गेले होते. त्यांच्या दैनंदिन सवयीप्रमाणे ते दररोज सकाळी क्रिकेट खेळण्यासाठी जात असत. मात्र त्या दिवशी वेळ निघून गेल्यावर, विशेषतः सकाळी आठ वाजून गेले तरी ते परत आले नाहीत. त्यामुळे प्रियंका यांनी त्यांच्या मित्रांकडे त्यांची चौकशी सुरू केली. साडेआठच्या सुमारास त्यांनी आपला मोबाईल फोन तपासला असता त्यांना एक धक्कादायक बाब लक्षात आली. विष्णू केमदारणे यांनी त्यांच्या मोबाईलवर एक व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवलं होतं आणि एक चिठ्ठी देखील. ही चिठ्ठी घरातील ड्रॉवरमध्येही मिळाली. ही चिठ्ठी केवळ वैयक्तिक निरोप नव्हता, तर त्यात विष्णू केमदारणे यांनी थेट पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आणि इतर दोन कर्मचाऱ्यांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. यात त्यांना खात्याबाहेरून दबाव टाकणं, मानसिक त्रास देणं आणि धमक्या दिल्या जात असल्याचा उल्लेख होता. यावरून हे स्पष्ट होतं की त्यांच्यावर फक्त शासकीय पातळीवरच नव्हे तर वैयक्तिक पातळीवरही दबावाचा सामना करावा लागत होता. या सगळ्याच प्रकरणात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे सत्तावीस एप्रिल रोजी विष्णू केमदारणे यांचा इंदापूर पोलीस ठाण्यातील पदभार अधिकृतरित्या काढून घेण्यात आला होता. त्यांना भिगवण पोलीस ठाण्यात रुजू होण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी नवीन ठिकाणी पदभार स्वीकारलेला नव्हता.
ही गोष्ट अधिक संशयास्पद ठरत आहे, कारण केमदारणे यांना कोणत्या परिस्थितीत हा बदल स्वीकारता आला नाही किंवा त्यांनी मुद्दामहून टाळला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सध्या पोलीस प्रशासन त्यांच्या शोधासाठी विविध माध्यमांचा वापर करत आहे. Mobile location tracking, C C T V footage तपासणी आणि स्थानिक परिसरातील शक्यतो सर्व ठिकाणांची झडती घेण्यात येत आहे. या घटनेमुळे पुणे ग्रामीण पोलीस दलात एकच खळबळ उडालेली असून केमदारणे नेमके बेपत्ता का झाले, त्यांच्या बेपत्ता होण्यामागे इतर काही कारणं आहेत का, खरंच पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी त्यांना जीव मारण्याची धमकी दिली होती का आणि कशासाठी दिली, असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले आहेत. शिवाय इंदापूर पोलीस ठाण्यात केमदारणे यांच्या पत्नीने ते बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली आहे. आमची प्राथमिकता ही सध्या केमदारणे यांना शोधणं ही आहे. त्यासाठी पथक तयार करण्यात आलं असून त्यांचा शोध कसून सुरू आहे. त्यांनी चिठ्ठीत काही अधिकाऱ्यांवर आरोप केले आहेत, त्या अनुषंगानं त्यांची चौकशी केली जात आहे. दोषी आढळल्यास योग्य ती कारवाई केली जाईल, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी दिली आहे. मंडळी, ही सगळी घटना केवळ एका पोलीस हवालदाराच्या बेपत्ता होण्याची नाही आहे, तर एका संपूर्ण यंत्रणेच्या आतल्या घुसमटीचं आणि दबावाचं भयावह वास्तव दाखवणारी आहे. विष्णू केमदारणे यांचं बेपत्ता होणं, त्यांच्या पत्नीने केलेले आरोप आणि त्यातून निर्माण झालेली सामाजिक अस्वस्थता याकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. पण मंडळी, तुमचं या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.